नमस्कार, Shri Swami Samarth. तर आज आहे गुरुवार. तर मी वेळात वेळ काढून आज म्हणजे पूजा करतेच गुरुवारच्या दिवशी. तर स्वामी समर्थांनी हेच प्रेरणा दिली की म्हणजे आपण भक्तीने किंवा नामस्मरणाने त्यांचं म्हणणं म्हणजे जिंकू शकतो. तर आणि त्यांचं हे एक वाक्य होतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर खरंच हे जेव्हा मनातल्या मनात बोललं जातं ना तेव्हा मन खरंच एकदम असं धैर्याने उभं म्हणजे राहतं आणि म्हणजे खरंच खूप धाडस येतं. तर आज गुरुवार, त्यामुळं आज पूजा करणार आहे गुरुवारची. आता घाई तर भरपूर आहे शेतात जायची, पण पूजा केल्याशिवाय काय प शेतात जाऊ वाटाना. अजून म्हणजे शेतातली कामं आणि घरची कामं करायची म्हणलं की खूप धावपळ होते. पण पूजा हे काय काम नाही, तर आपली एक श्रद्धा आहे आणि एक आपली भक्ती आहे, म्हणून ही म्हणजे करावीच लागते. आणि म्हणजे मनसुद्धा आपलं प्रसन्न राहतं आणि आपलं मन एकदम असं म्हणजे एका एका असं विशिष्ट म्हणजे तुम्हाला सांगते एकदम असं शक्तीकडे ओढलं जातं असं होतं. मला तर नक्कीच असं होतं. आणि माझ्या म्हणजे विठ्ठलाचं म्हणजे पूर्वीपासूनच असं नामस्मरण असल्यामुळे विठ्ठलाचंच रूप हे स्वामी श्रीकृष्ण आणि म्हणजे नाही का विष्णू, म्हणजे विष्णूपासूनच हे सर्व रूपं. तर या सगळ्यांचं म्हणजे आपण पूजेत म्हणजे पूजा करतो, त्यांचं नामस्मरण करतो, मन अगदी आनंदी होऊन जातं. तर आज बघा एवढी सगळी कामं करून पूजा करून घेते. बरीच अजून कामं पण राहिलीत. आज अगोदर म्हटलं स्वयंपाक करून पूजा करून घ्यावी. आता फळ वगैरे म्हटलं की पोपई आहे, कधी पेरू ठेवते, कधी वाटलंच तर कच्चंसुद्धा ठेवते. आता पोपई जरा पिकली भेटली आणि नाहीतर देवाला कच्चं फळ जरी अर्पण केलं तरी चालतं. असं काही नाही की पिकलंच असावं. अगदीच फळ नसेल कोणतंच तर साखर, खडीसाखरसुद्धा म्हणजे स्वामींना चालते किंवा आपल्या सर्व कुलदैवतांना काही हरकत नाही. आता म पहिले अगोदर गणपतीची जी पूजा करून घेते आणि न न कुलदैवतांची, कारण मी नेहमी असंच करते. अगोदर गणपतीची पूजा करून घ्यायची आणि नंतर सर्व कुलदैवतांची. कारण म्हणजे पोथीपुराणात पण अशी मान्यता आहे की सगळ्या पूजेच्या अगोदर गणपतीची पूजा करून घ्यावी, कारण ती मान्य होते, सफल होते. आपले म्हणजे आपण जे देवाला जे बोललेलं असतो ते आपलं देवांपर्यंत पोचतं. तर आता सगळी प पूजा करून घेतल्यानंतर मग स्वामींची पूजा करून घेते. आज काही मध हे काहीच नाही, सगळं संपलं आहे, त्यामुळं आता फक्त दुधानेच हे करणार आहे. स्वामींना आंघोळ घालते. आणि नेहमी म्हणजे क काय होतं, आपण देवांना हात लावायचा नसतो, त्यामुळं हे करूनच त्यांच्या म्हणजे आपण नाही का अभिषेक वगैरे जरी काही जरी केला किंवा पाण्याने जरी स्नान जरी घातलं तरी कापडानेच पुसून घ्यायचं. मी कापडाने सगळे देव पुसून घेतले आणि गणपतीची पूजा केली पहिली. आता स्वामींना दूध अर्पण करते आणि स्वामींची पण पूजा करून घेते, म्हणजे माझी सगळी पूजा होऊन जाईल. आणि शेताची कामं म्हणली की घाईघाई होते, पण पूजेत घाई करून जमत नाही. थोडंसं आपल्याला वेळच द्यावा लागतो, कारण व्यवस्थित सगळं होतं आणि आपलं मन पण एकाग्र होतं. आपलं मन जर एकाग्र असेल तरच म्हणजे आपली पूजा केलेली सुद्धा सफल होते. आणि रोजची पूजा ही म्हणलं ना, स्वामींना फक्त पाण्याने स्नान घालते, पण गुरुवारी अगदी बघा तुम्हाला सांगते दूध किंवा यानेच म्हणजे अभिषेक करते, दही साखर याने. तर आता बघा पाऊससुद्धा सुरू झाला सकाळी सकाळी आणि शेतात जायचं आहे. बघा देवपूजा सगळी झाली. आता स्वामींची टोपी ह्या फुलांमुळं आत्यांनी काही सगळी त्यांची मा म्हणजे माळ टोपी सगळी फुलात टाकून दिली. आता मला परत आणावी लागेल. आता पूजेचं जे पाणी आहे ते इथं मी गोकर्णीच्या झाडाला घातलं, कारण इकडं तिकडं टाकू नये, कारण देवांना पण त्या स्नान म्हणजे आंघोळ घातलेलं पाणी असतं, त्यामुळं ते कुठल्या तरी झाडाला घावा घालावं, तुळशीचं म्हणजे रोपटं सोडून नाही का. आता सगळं आवरून शेतात आले. आता शेताचं कसं एवढा पण म्हणजे घास लावायला काय उरकत नाही पटपट. आता आमच्या दोघांची थोडीशी कटकट झाली, जास्त नाही आमचं म्हणजे कधी असं भांडण होत नाही किंवा कटकट नाही, एक चार पाच मिनटाचंच असतं. पण मी तुम्हाला नेहमी सांगते, म्हणजे ना समोरच्या माणसाला जर गप्प जर करायचं असेल ना तर आपण काहीच प्रत्युत्तर द्यायचं नाही, एक शब्द पण नाही बोलायचा. मी कधीच काहीच एक शब्द पण बोलत नाही किंवा प्रत्युत्तर म्हणजे प्रत्युत्तरच द्यायचं नाही. आपलं बहिरं होऊन आपलं आपण काम शांतपणे करत राहायचं. त्यामुळं काय होतं, समोरचा मग कोणताही व्यक्ती असू दे, अगदी आपला नवराही असू दे, अगदी दोन मिनटातच गप्प होणार, कारण समोरच्याला कळतं, कारण शब्दाला शब्द म्हणलं की वाद वाढत जातो त्यामुळं. आणि त्यामुळं मी मी असं कधी जास्त म्हणजे बोलायचंच नाही, किती काही बडबड करा असं होतं. मग आता काय त्यामुळं मी आले निघून. आता काय झालं, आता मी लावते हा कांडी घास, ते लावतील थोडासा हत्ती घास. आता ते ते एका साईडला, मी एका साईडला, असं आमचं लावणं चालू आहे. कारण थोडीशी म्हणजे पण बोलणं चालूच आहे आमचं, म्हणजे भांडणाचं नाही. आता आम्ही नॉर्मल म्हणजे पाचच मिनटात आमचं संपतं, पण लगेच आमचं नेहमीच असतं तसं. नात्यात आपण एकमेकांचा एक आदर जर केला ना तर आपल्याला नक्कीच म्हणजे म्हणजे आनंद पण मिळतो, आपल्या घरात पण सुख राहतं आणि म्हणजे आपल्या मुलांना पण तेच शिकायला मिळतं. आपली मुलं पण तेच शिकत अस शिकत असतात बघा आपल्या आईवडिलांचंच. आपण जे वागू जसं ग म्हणजे करू तसंच मुलांवर पण तेच संस्कार ग घडत असतात. आणि आम्ही नेहमी कधीच असं म्हणजे आमचं हे नसतं, एक पाच मिनटाचं अगदी असं भांडण असतं, असं असतं. त्यामुळं आता आम्ही दोघं ल म्हणजे आता लावून घेतो, आमच्या दोघांची आता कामं चालू इथं. आणि पावसाचं पण वातावरण आहे, वारा तर एवढा भरपूर सुटला आहे की जणू काय दुष्काळ <laughs> पडतोय की काय असं झालं आहे. पाऊस म्हणजे थोडासा फक्त असा फक्त चाळका चालू आहे तेवढंच. आता त्यांचं बघा हे कांडीघात चालू आहे लावणं. ते मला बोलतात तुझ्या आधी माझं लवकर होईल. आता म्हणलं तुमचं काय आहे, फक्त मोठ्या कांड्या पटपट रवून होतील. आता माझं एकदम छोटीशी कांडी आहे आणि मला जास्त लव म्हणजे जवळ अंतरावर लावा लावायची आहे, माझं कसं होणार, मला ते चिडवत होते. म्हणलं असू द्या, माझं होईल तर म्हणजे जेवढ्या दिवस जाईल तेवढं मी लावत राहीन. आणि <laughs> मग असंच दोघांचं चालू होतं, हसत खेळत काम चालू. आता एवढं बघा वाऱ्याने आणि वातावरण तर एवढं भारी झालं आहे आत्ता सध्याला, असं वाटतंय आत्ता पाऊस येईल. आणि पावसाची तर सतत चिक चिकचिक चालूच आहे. आता येताना शेळ्यांनासुद्धा थोडंसं खायला घेऊन आले, कारण त्यांचा पण ओरडा सुरू होतो शेतातून आलं की त्यांना वाटतं मला सुद्धा काहीतरी घेऊन आली काय खाऊ, लहान मुलांसारखं वाट बघत असतात. आता श्रेया बोलत होती मम्मी म्हणजे भोपळा आहे का बघ, तर भोपळा तर नव्हता, एकदम छोटे छोटे भोपळे होते, एवढा मोठा वेल पण काय झालं माहीत नाही, कारण सततच्या पावसामुळे की काय जरासा खराब झाला, तरी लागले छोटेसे भोपळे. आता एवढं म्हणजे आता भाजीपाला पण आहे, पण मेथीच्या भाजीला अशी कुठेतरी अशी फुले एक अर्धं म्हणजे यायला लागलं होतं नाही का, म्हणून म्हणलं चला मेथीची भाजी आणूया. घरची मेथी म्हणली की मग रोज थोडी थोडी करायची दुसऱ्या भाज्यांबरोबर सोबत ते म्हणजे आणि मेथीची भाजीसुद्धा छान असते रक्तवाढीसाठी किंवा बरेच ह्याच्यासाठी, म्हणजे आपण आणि आवडीने पण खातो सगळीच, आमच्या घरात पण सगळ्यांना आवडते. मुलींचं जरा असतं नको काय असं, कोण म्हणतं कडू, पण शेतातली भाजी म्हणलं की कडू म्हणजे नसतेच. अशी आपण जे बी आणतो ना ते जर कधी जास्त जर हॅबरेट लागलं तरच असं कडू म्हणजे थोडंसं असं कडू प्रमाणात असं होतं. पण शक्यतो मेथीची भाजी ना आम्ही जास्त काय शेंगदाण्याचा कुटे वगैरे टाकायचा नाही मेथीची भाजीला, फक्त लसूण भरपूर घालायचा आणि मिरची आणि मस्त एकदम अशी मुगाची डाळ भिजत घालून टाकली ना एकदम चविष्ट भाजी लागते. आमच्या घरात सगळ्यांना अशीच भाजी आवडते. थोडीशी मूगडाळ टाकून आणि लसूण मिरची टाकून छान भाजी होते. कारण शेंगदाण्याचा कूट म्हणलं की जास्त मग त्यात मसाले म्हणलं की मग मेथीच्या भाजीची काही चव येत नाही. आणि आपण जे अशी जी भाजी खातो ती मग छान लागते मूगडाळ टाकून. फक्त थोडंसं पाणी आटत आलं की थोडंसं फक्त परत तेलात थोडंसं तेल टाकायचं, मग आणखीनच चव लागते मेथीच्या भाजीची. आणि ना कडवट मग कसलीच लागत नाही. काही भाज्या कडवट असतात, तर तसं करायचं. भाजी एकदम अशी होत आली की थोडंसं परत तेल टाकायचं आणि हलवून घ्यायची चांगली दोन तीन मिनटं, अजिबात कडू लागणार नाही, एकदम चविष्ट भाजी लागते. आता एवढी भाजी उपटून नेते, आता परत निवडायची. आणि आत्या बोलल्या होत्या की आपण दोघी निवडूया, तू आण उपटून, कारण शेतातून आलं की कंटाळा येतो. फ्रेश होऊनच आले होते, कारण चिकचिक होती सगळी, त्यामुळं परत आंघोळ करावी लागली. आता आत्या आम्ही आता गप्पा मारत मारत आमचं चालू होणार भाजी निवडणं. आता पोरी पण येतील कॉलेजमधून, आता प म्हणजे पाच वाजलेत. आता त्यांना पण बसने यायचं असतं, त्यामुळं बस मिळेपर्यंत पण त्यांचा पण वेळ जातो बराच. पाच साडेपाच पाच म्हणजे होतातच त्यांना घरी येईपर्यंत. आता आत्यांच्या माझ्या गप्पा मारत मारत चालू आहे भाजी निवडणं. आणि सगळ्यात भारी वाटतं आत्यांबरोबर गप्पा मारत मारत कोणतं क म्हणजे कसं काम करायचं म्हणलं तर त्यांचं लगेच जुने विषय निघतात. जुने विषय ऐकून खूप असं म्हणजे कुतूहल वाटतं. म्हणजे नाही का पहिलं असं एवढी अशी साधनं नव्हती, काय नव्हती, आम्ही असं करायचो तसं करायचो, असं त्यांचं सततचं सांगणं असतं. आम्हाला पण ते आनंदाने ऐकू वाटतं, वेगळंच वाटतं असं म्हणजे ऐकायला पण. आता पोरी पण बहुतेक आल्यात वाटतं कॉ कॉलेजवरून आणि त्यांचं म्हणजे त्यांना वाटते बसल्यात दोघी भाजी निवडत, यांना भाजी आवडते, कारण आत्यांना पण मेथीची भाजी खूप आवडते आणि मला पण. त्यामुळं आमच्या मामांना काय भा मेथीची भाजी आवडत नाही. आवडत नाही म्हणजे आता दातात बसते, त्यांचं वय झालं आहे, त्यामुळं त्यांना नको असतं. पण आम्ही दोघी मात्र नक्की आवडीने खातो आणि नीट पण करतो. आमच्या दोघींशिवाय भाज्या कोणीही नीट करत नाही. आणि आ म्हणजे म्हातारा माणूस घरात असल्यावर बघा किती म्हणजे भारी असतं. किती म्हणजे आपल्याला पण म्हणजे मला तर न म्हणजे मदत होतेच. मी भाज्या ही कधीच अशी निवडत नाही काही, कारण आत्याच निवडतात. कधीतरी अशा ज्या म्हणजे भाज्या हे जास्त असल्या किंवा वेळ असला तर मी फ निवडायला बसते, नाहीतर आत्याच सगळं असं भाज्या निवडणं किंवा ठेवणं असं व्यवस्थित सगळं करून ठेवतात. म्हाताऱ्या माणसांचं आपण म्हणतो पण खरंच त्यांचं म्हणजे <laughs> जुनी असतात ती, त्यांचा हात कधी असं बसतच नाही तर करतच राहणार. तसं आमच्या आत्यांचं आहे, भाज्या निवडणं हे त्यांचं म्हणजे चालू असतं. घरात म्हणजे बाजारातून जरी भाज्या आणल्या तरी त्यांचं निवडणं म्हणजे घ्या शेंगा सोलून ठेवणं वेळेवर सगळं त्यांचं व्यवस्थित अगदी व्य म्हणजे करून ठेवतात ते.
कारण आता दिवाळीचा विषय निघाला होता, तर आत्या बोलत होत्या दिवाळीला पहिला आम्हाला साळी, घरच्या साळी असायच्या म्हणजे तांदूळ, तर त्या साळी कुटण्यापासून हरभरा भरडण्यापासून एवढी सगळी तयारी करावा लागायची. पहिली सारवणाची घरं असायची, सगळी सारवणाची घरं ती उभ्या म्हणजे कुडीवर अशी सा सारवून घ्यायची आणि एवढी सगळी मोठी तयारी करावी लागायची आम्हा. म्हणजे पूर्वी असंच असायचं, आयतं असं काही भेटत नव्हतं. म्हणजे पूर्वीचे लोक एवढे असे म्हणजे आणत पण नव्हती, घरचं असायचं, त्यामुळं ओरिजिनल ते ओरिजिनल घरचं करायचं सगळं आणि म्हणजे सगळी तयारी अशीच चालू असायची. तर चला, माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर डुग्गू बघा, डुग्गूला भूकला एवढी लागते, त्याला मी सकाळीच रोटी एकदम मऊ अशी करून ठेवलेली असते, त्यामुळे त्याला आता दोन रोट्या टाकून दिल्या, म्हणजे तो आता खाऊन घेईल आणि निवांत बसेल, आता घरात काय येणार नाही. आता गायांच्या धारेची वेळ झाली, आता गायांच्या धारा पण काढून घ्यायच्या आणि नंतर मग आता स्वयंपाकाला सुरुवात करायची. आजच्या पुरतं एवढंच.